गेल्या काही काळामध्ये तुमच्यावरती खूप गंभीर पद्धतीची अत्यंत हीन शब्दात टीका पण झाली तुमच्या तीस चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये अशी टीका आम्ही तर कधी बघितली नव्हती मी स्वतः वीस वर्ष काम करतो आहे तर तुमच्या आईवडिलांबद्दल तुमच्या कुटुंबाबद्दल इतक्या हीन दर्जाची टीका तुमच्या जिल्ह्यातल्या भाजपचे आमदार गोपीचंद पळळकरांनी केली तुम्ही काहीच रिॲक्ट झाले नाही तुमची काय भावना काय आहे की क्या बडा तो सबसे दम बडा मागं मी एकदा कुठंतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही सगळ्यांना हणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही